कार्यक्रम झालं आणि आत्यानं नाव ठेवली. कुण्या बी बाईनं नाव ठेवायच्या दिवशी आपल्या मनानं शानपण करीत जाऊ नये. मग त्या पाळण्यातल्या लेकराची जी आत्या आहे त्या आत्यानंच नाव ठेवावं, बाकीच्या बायानं शानपणा मिरवीत जाऊ नये. का तर कृष्णाचं नाव आत्यानं ठेवली. आत्या कुणाला म्हणाव? आत्ता लगेच बोलायचं जिला सुचतंय तिला आत्या म्हणाव. आत्या, आत्ता, आत्या, आत्ता. आणि तिनं असं पाळण्यावर हात लावले आणि कृष्णाला असं वाकून बघितली, पाळण्याकडे नाव ठेवायचं होतं. असं वाकल्यावर तिला मधी वळणालं, असं हात ठेवून असं केलं का तिला मधी वळणालं. कोण वळणालं? ती लेकरू. म्हणून तिनं नाव ठेवले कुरु कर्षती इति कृष्णा. बरोबर मधी वडायला चालू केली तिने, मधी वडायला. हे भगवान श्रीकृष्णाचं चरित्र साधं नाही बरं. तीन तीन तासाचे दहा पाच टप्पे करावं लागते तेव्हा दहा पाच वर्ष चालते. हे साधं चरित्र नाही परमात्म्याचं. कृष्णाला पाळण्यात ठेवलं, लगेच सुरुवात झालं. जो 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 रे कुलभूषणा दशरथ नंदना. हो, एक झाला बरं. काय राम हे लक्ष्मणा दोन झाले. अजून एक म्हणा मग. जोगी दिसतो विचित्र त्याला तीन नेत्र चर्म वेगळे नाही वस्त्र नंदी तुझा मित्र बाळा जो जो रे. येते का माई? होय. ये पाळणा पाठ कराय बाळूमामाची मालिका बघावं लागते. असे पाच एक बाई तर आलती लातूरून चेअरमन साहेब. कृष्णाचं नाव ठेवताना मथुरेतून म्हणजे राजधानीतून एक बाई आलती असलं कागद घेऊन. खेड्यातल्या बाया लय हुशार राहतात बरं, शहरातल्या बाया लय रुबाब करत जाऊन असं कागद घेऊन आली. मग त्या सावंतगिरीच्या एका बाईने विचारले, कशाचं कागद आणला? त्या बाईनं म्हणली मी बी पाळणा म्हणणार आहोत. ती खेड्यातल्या बाया लय हुशार राहतात, गप म्हणून माईक उचलून तिच्या पुढे ठेवल्या. चौथा पाळणा म्हणाय. आणि तिनं कागद बघून पाळणा म्हणाय चालू केली. पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी आला वंशाला असा खेचारी बाळा अमिताभ बच्चन पहिल्या. दुसऱ्या दिवशी आली असीमा वैजयंती लागली कामा कुमार गौरव बाळाचा मामा दादा कोंडके आला बाया. त्या सावनगिरच्या बाईनं म्हणल्या, अगं ए ड्युटीत कागद गुंडाळून कुठला आहे का पाळणा? तेव्हा त्या लातूरच्या बाईनं म्हणली, ऐक बस स्टँडवर आहे म्हणली. एवढं सोन्यासारखं लेकरू जन्मल्यावर बस स्टँडवरला पाळणा म्हणतात होय ग? खेड्यातली बाई बोलाली. ती सावनगिरची होती आमची मामी, तिथं उभारूनच होती मामी. तिने म्हणलं, अगं ए कशाला कलकल करला लाव आणि कशाला म्हणला लाव असले पाळणे? आणि मग नीट देवाचा पाळणा म्हणा. प्रथम अवतारी स्तवन करिता ती पैविधी करुणा सागर गुणनिधी संकासुर मर्दिनी बाळा जो जो रे अष्टम अवतार. म्हणजे पहिला ते अष्टम दोनच याच्यात काढू. असे पाच पाळणे झाले. कृष्णाचं नामकरण झालं. दोन महिने झाले. दोन महिने झाल्या झाल्या कृष्णानं पाय बाहेर काढलं पाळण्याच्या आणि लगेच खाली आलं तर पोट ओढाय चालू केलं आणि दोन कामं एकदाच केली. कोणते? रंगनी रंगत गुलगुला बोलत, रंगनी रंगत गुलगुला बोलत, रंगनी रंगत गुलगुला बोलत, रंगनी रंगत गुलगुला बोलत, रंगनी रंगत गुलगुला बोलत. आचल उधारीत नयन करीत, आचल चरण करीत, रंगनी रंगत. दोन काम एकदाच केले. रंगनी रंगत अंगणी नव बरं पाटील लेकरू राव तर कृष्णासारखं. कृष्ण रांगत होता माय आपल्या आपल्या रंगात. आणि काही काही लेकरं रांगत्यात, मायनं कुळकुळा घ्यायचं आलं आलं म्हणलं की अवलाद रांगती. लोकाच्या रंगात रांगायची अवलाद कामाची नाही, स्वतःचा रंग रावा. कृष्णाला स्वतःचा रंग होता, रंगनी रांगत आणि गुलगुला. एक प्रश्न विचारू का मामी? कुण्या बी माईला आपल्या लेकरानं आधी बोलल्यावर काय म्हणा वाटतंय माय? का म्हणा वाटते? आधी लेकरानं बोलल्यावर का म्हणा वाटते? होय आत्या म्हणून देता होय तुम्ही.
आत्या पैसा आत्या म्हणून देतात कोणी? काय म्हणा वाटते तुम्हाला? मामा म्हणा वाटते का बर? माझ्या कृष्णाला आधी मामा म्हणल तर कशासाठी? त्याचा काटा काढायसाठी. आजूबी बाया मामाच म्हण म्हणाल्या तो, आजूही मामाच म्हण म्हणाल्या. काय गणित एकदाच काम केली परमात्म्यानं. आणि रांग रांगणं बी साधं नव्हतं. कसा रांगला?
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत.
आंबे वाढला माझं कीर्तन होतं. मिरकल आंबे वाढला किंवा ते बुर्जी तिथं संगमेश्वरात वाजवाय. मास्तरला म्हणलो, मास्तर संख्यापेक्षा जटिंग जरा चांगलं वाजवते द्या मान म्हणलो तिथं.